मुंबईतील दाट वस्ती असलेल्या भागात वसलेली चाळ नंबर सतरा ही वर्षानुवर्षे एका भीतीच्या सावटाखाली होती. जुन्या काळपट झालेल्या भिंती, गंजलेल्या लोखंडी खिडक्या आणि कुजलेल्या लाकडी जिन्यासह ही चाळ एका काळाच्या पडद्याआड गेलेल्या भयकथेसारखी दिसत होती. इथले लोक नेहमीच काही ना काही विचित्र अनुभव घेत असत, पण कोणीही जाहीरपणे बोलायला तयार नसे. रमेश आजोबा, वय पंच्याहत्तर, गेले पन्नास वर्षे इथे राहत होते. त्यांनी अनेक घर बदलली होती, पण एक गोष्ट मात्र कायम राहिली, चाळ नंबर सतरामधील तो काळोख आणि गूढता. रमेश आजोबा नेहमी सांगायचे की, बाळा, रात्री अकरा नंतर इथल्या जिन्यावर आवाज ऐकू येतात. कोणीतरी हळूहळू पायऱ्या चढत असतो. पण दरवाजा उघडून बघितलं की कोणीही नसतं. त्याच चाळीत राहणारी सुलोचना काकू दररोज रात्री तीन वाजता मंदिरात पूजा करायला जायची. एक दिवस तिच्या कानावर आवाज आला. कोणीतरी रडत होता. आवाज अगदी स्पष्ट, पण अंगावर काटा आणणारा होता. तिने धीर एकवटून आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि तिच्या समोर दिसली एक अंधुक अशी सावली. ती सावली एका बंद खोलीकडे हळूहळू सरकत होती. ती रात्र कशीबशी संपली, पण दुसऱ्या दिवशी ती खोली कायमची बंद करून टाकण्यात आली. त्यानंतर तिथे कोणीच राहत नव्हतं. चाळीतल्या लोकांनी अनेकदा त्या खोलीच्या आसपास काहीतरी फिरत असल्याचं पाहिलं होतं, पण कोणीही तिथे जाऊन पाहण्याचे धाडस करत नव्हतं. चाळीत एक जुना पाण्याचा टाकीगृह होता, जिथे कोणी जात नसे. एके रात्री संदीप आणि राहुल नावाचे दोन मित्र पैज लावून तिथे शिरले. टॉर्चच्या उजेडात त्यांनी पाहिलं की टाकीच्या कडेला काहीतरी हलत होतं. ते एक ओले केस होते आणि हळूहळू वर सरकत होते. संदीप किंचाळत बाहेर पळाला, पण राहुल आतच थांबला. दुसऱ्या दिवशी तो तापाने फणफणत होता आणि फक्त एकच वाक्य बडबडत होता, ती परत येणार, ती परत येणार. काही दिवसातच तो गावाला निघून गेला आणि कधीच परतला नाही. या सगळ्या घटनांमुळे चाळ नंबर सतरामधील अनेक घरं रिकामी होती. लोकांनी तिथे राहणं सोडलं होतं. पण काही वर्षानंतर मुंबईत नवीन नोकरी लागलेला आशिष ही चाळ शोधत आला. तो एक इंजिनिअरिंगचा विद्यार्थी होता आणि त्याला स्वस्तात घर हवं होतं. एरवी कुठेही एवढ्या कमी भाड्यात घर मिळत नव्हतं, पण चाळीच्या मालकाने अगदी सहजपणे त्याला घर देऊन टाकलं. साहेब, भाडं वेळेवर द्या म्हणजे झालं, बाकी काही विचारायचं नाही, घर मालकाने फक्त एवढंच सांगितलं. आशिषने ते दुर्लक्षित केलं आणि राहायला लागला. पण पहिल्याच रात्री त्याला विचित्र अनुभव येऊ लागले.
रात्र होताच आशिषने खोलीतला लाईट बंद केला आणि बेडवर झोपायला गेला. मुंबईतल्या धकाधकीच्या आयुष्यात दमून गेलेला आशिष लगेचच झोपला. पण मध्यरात्री त्याच्या कानावर हलकासा आवाज आला. जणू कोणीतरी बंद दरवाजाच्या बाहेरून हळुवारपणे नखांनी ओरबडत होता. आशिषने डोळे उघडले, श्वास रोखला आणि आवाज थांबण्याची वाट पाहू लागला. काही क्षण शांततेत गेले, पण नंतर पुन्हा. आता आवाज अधिक स्पष्ट होता. तो एकदम दाराच्या जवळून येत होता. आशिषने हळूच मोबाईलचा टॉर्च ऑन केला आणि दाराकडे बघितलं. काहीच नव्हतं. तो धीर धरून उठला आणि दार उघडून पाहिलं, पण समोर फक्त रिकामी गॅलरी होती. कदाचित माझा भास असेल, तो स्वतःशीच पुटपुटला आणि परत झोपायचा प्रयत्न करू लागला. पण त्याच वेळी एक भयानक गोष्ट घडली. त्याच्या कानाशी कोणीतरी दबक्या आवाजात म्हणालं, आशिष. त्याने ताबडतोब टॉर्च लावला, पण खोलीत तो एकटाच होता. त्याचा श्वास वाढला, हृदय जोराने धडधडू लागलं. त्याने सगळ्या बाजूंना पाहिलं, पण कोणीच नव्हतं. मग अचानक खिडकीच्या बाहेर काहीतरी हलताना दिसलं. त्याने नजर रोखली आणि पाहिलं, एक स्त्री बाहेर उभी होती. डोकं झुकवलेलं, मळलेली साडी आणि केस पांढरे शुभ्र. ते बघताच आशिषच्या तोंडून किंकाळी फुटली. आशिष जोरात किंचाळला आणि मागे सरकला. काही क्षणातच ती स्त्री नाहीशी झाली. आशिष घामाघूम झाला होता. सकाळ होताच त्याने आजूबाजूच्या लोकांकडून माहिती काढायचं ठरवलं, पण कोणालाच काही सांगायचं नव्हतं. शेवटी त्याने चाळीतील सर्वात वयस्कर माणसाला, रमेश आजोबाला विचारलं. आजोबांच्या चेहऱ्यावर एक अनामिक भीती दाटली. ते हळूच म्हणाले, ती पार्वती होती. तिची कहाणी खूप भयंकर आहे. आशिषने मोठ्या धीराने विचारलं, काय झालं होतं तिच्यासोबत? रमेश आजोबांनी एक खोल सुस्कारा टाकला आणि पार्वतीच्या भयानक भूतकाळाची कहाणी सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट तीस वर्षापूर्वीची आहे. पार्वती आणि तिचा नवरा राजेश या चाळीत राहायला आले होते. सुरुवातीला दोघांचं आयुष्य अगदी सुरळीत चाललं होतं, पण काही महिन्यातच विचित्र घटना घडायला लागल्या. रात्री कोणीतरी भिंतीवर ओरखडे काढायचं.
कपाट आपोआप उघडायची आणि पार्वतीला असं वाटायचं की कोणीतरी खिडकीतून तिला सतत डोकावून पाहतंय. आजोबांनी जरा थांबून पुढे सांगितलं, पण खरी भयानक गोष्ट पुढे घडली. राजेशला काही काळानंतर पार्वतीचा राग यायला लागला. तो तिच्यावर सतत ओरडू लागला, तिला मारहाण करू लागला. काही लोकांनी ऐकलेले की त्यांच्यात सतत भांडण व्हायची, पण कुणालाच कल्पना नव्हती की हा प्रकार इतका गंभीर आहे. एक रात्री पार्वती अचानक गायब झाली. काही दिवसांनी तिच्या शोधाशोधीनंतर लोकांना ती चाळीच्या मागच्या जुन्या पाण्याच्या टाकीत तरंगताना सापडली. तिच्या शरीरावर खोलवर कडे होते आणि तिच्या चेहऱ्यावर भीतीचा जिवंत भाव होता. आशिषने भीतीने विचारलं, म्हणजे तिने आत्महत्या केली होती का? रमेश आजोबांनी हळूच मान नकारार्थी हलवली. नाही, लोक म्हणतात की तिला तिच्या नवऱ्यानेच त्या पाण्याच्या टाकीत ढकलून मारलं. काहींनी ऐकलं होतं की ती आरडाओरडा करत होती, पण कोणीच मदतीला धावलं नाही. त्या रात्रीनंतर राजेश काही दिवसांनी अचानक चाळ सोडून निघून गेला. तो कुठे गेला कोणालाच माहीत नाही. त्याच्यानंतर चाळीत राहायला आलेल्या लोकांनी विचित्र गोष्टी अनुभवायला सुरुवात केली. रात्री पार्वतीचा आवाज ऐकू यायचा, कधी तिची सावली दिसायची आणि काहींनी तर सांगितलं की त्यांनी तिला पाण्याच्या टाकीजवळ उभी पाहिलंय. हळूहळू लोक चाळ सोडून जायला लागले. काही वर्षातच ती चाळ पूर्ण रिकामी झाली, पण पार्वतीचा आत्मा अजूनही तिथेच आहे. तर ही होती आजची भयकथा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.